दोन प्रकारे मी ह्याचं उत्तर देते. मला जर कुणी वैयक्तिकरित्या संधी दिली तर मी पूर्ण वेळ लेखिका होणार. लेखक होणं हे माझं खरं स्वप्न, मला ते सर्वात आवडतं. सदैव लिहावं असं मला वाटतं. याचं कारण सांगते की लेखन ही एक लोन ऍक्टिव्हिटी आहे, एकानं करायची, ती आपण करायची, आपणच आपलं अक्षर बघायचं, ते छान असलं तर फारच छान, आणि <laughs> आपले विचार पण बघायचे. आपल्याला अजिबात लिहीपर्यंत माहीत नसतं की हे सगळे विचार आपल्या मनात होते, माहीत नसतं. इतकं ते असं झगमगणाऱ्या रत्नांसारखं मला नेहमी वाटतं की लिहिण्यासारखं सुंदर काहीच नाही. परंतु मला याची कल्पना आहे की मी सगळा वेळ लेखक नाही होऊ शकत. मी असा प्रयत्न करून पाहिलेला आहे, परंतु काही वेळ एखादा दिवस जरी लिहिला तरी मला मुलांची इतकी आठवण येते. मला असं वाटतं की अजून आपण चांगले आहोत, धडधाकट आहोत, ताकद आहे कुठेही जाण्याची, तर अशा वेळी नको पूर्ण वेळ लिहायला, आपण तिथं गेलं पाहिजे असं वाटतं. व्यसनमुक्तीचं काम मात्र मला खूप खूप आवडीचं अशासाठी वाटतं, कारण एक व्यसनी माणूस हा वीस माणसांना जवळपास आजारी करत असतो. डॉक्टर आनंद नाडकर्णींनी त्याला एक शब्द वापरला, it's a baffling disease. Baffling, कळत नाही कोणाला काय झा काय होतं त्या माणसाला, पण त्या माणसाला काय होतं ते समजून घेता घेता त्याच्या कुटुंबियांचं काय होऊन जातं, तर ते काम मला अत्यंत आव्हानात्मक अशासाठी वाटतं, कारण त्या कामामध्ये निराशेला अजिबात जागा नाहीये. हा, म्हणजे तुम्ही ज्याला समुपदेशन केलं आहे, समजावलेलं आहे, असा माणूस परत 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 स्लीप होताना आपण बघतो आणि तरीही आपल्याला धीर धरावा लागतो की नाही नाही, हे काही लास्ट टाइम नाहीये, परत करायचं आहे. तर यामुळे आपली खूप चांगली घडण होते असं मला वाटतं, खूप ताकद येते आपल्यामध्ये. त्याचे एक दोन अतिशय मला आलेले वेधक अनुभव सांगते. मुक्तांगणमध्ये जात असताना असं एक सत्तर ऐंशी लोक आपल्या समोर बसतात, सर्वजण तिथं दाखल झालेले, आणि त्यांच्याशी आपण बोलतो, खरं म्हणजे संवाद असतो. तर एक असा उजव्या बाजूला माझ्या तरुण मुलगा बसत असे, तीस एक वर्षाचा तरुण मुलगा, आणि तो माझ्याकडे एक टक बघत असे, एक अवाक्षर तो कधी माझ्याशी बोलला नाही, अवाक्षर नाही, तो असं बघत बसायचा. मला असं वाटायचं की हा काय बरं बघत असेल माझ्याकडे, हा बोलत का नाही, कारण खूप लोक नंतर बोलतात सगळं ते सेशन संपल्यावर. जायचा दिवस त्यांनी मला पाच वेळा बघितलं, पस्तीस दिवसाचं राहणं, आणि पाचव्या वेळी मी आता पुढच्या वेळी तो मला भेटणार नाही अशी जेव्हा वेळ आली तेव्हा तो मला असं म्हणाला, आला माझ्याजवळ आणि म्हणाला, दीदी इतनी हसती हो, क्या जिंदगी ने कभी रुलाया नहीं? मला तो प्रश्न म्हणजे काय वाटला, शिक्षणाचं एक नवीन दार. आप इतनी हसती हो, क्या जिंदगी ने कभी रुलाया नहीं? तुम्ही त्याच्याकडे बघत राहिले. मला असं वाटलं आता मी काय सांगू ह्याला. मी त्याला असं म्हटलं की जिनको जिंदगी बहुत रुलाती है उन्हें हंसने की आदत सी हो जाती है. <laughs> माझ्या ह्या बोलण्यातून त्याला काय समजलं मला माहित नाही, पण तो माझ्या अगदी जवळ आला, अगदी जवळ. मला ती समीपता मानसिक होती, भावनिक होती. मी आणि तो हिंदी स्पीकिंग, परत मला कदाचित कधीच न भेटणारा, माझ्यापेक्षा खूप असा लहान, तीस म्हणजे माझ्या मुलाच्या वयाचा असा तो एक माणूस माझ्यासमोर उभा होता. तो माझ्याकडे बघत राहिला आणि तो म्हणाला, हाँ आप क्या बोल रही है वो समझ रहा हूं, अभी न रोऊंगा न किसी को रुलाऊंगा. तर मी म्हटलं की अगर इतना हो जाए तो बस और जिंदगी में चाहिए क्या, कि आप रोओगे नहीं और किसी को रुलाओगे नहीं. तर हे काम मला खूप असं आव्हानात्मक. एक दोन आणखीनच उल्लेख, एक मुलगा यायचा असाच छत्तीस वर्ष, मला ती मुलंच वाटतात कारण ती भांबावून गेलेले, सोडायचं असतं व्यसन, खूप सोडायचं असतं आणि जमत नसतं. तर तो आला तेव्हाच व्यसनाच्या एका पराकोटीला पोचलेला आणि मला म्हणायचा की सात वाजता, संध्याकाळी सात वाजता तिसऱ्या वेळा प्यायची वेळ व्हायची, तिसऱ्या वेळा. तर मला म्हणायचं की आता सात वाजलेले आहेत आणि दरवाजा दिसतोय, तर मला तर जावंसं वाटतंय ताई, आता मी काय करू? मला असं वाटलं की मी आता कुठल्या प्रकारचं समुपदेशन करणार ना. तो असा बसायचा माझ्याजवळ आणि सात वाजले की मला म्हणायचा, बघा दार मला बोलावतंय, जाऊ का जाऊ का. मला एकदम असं एक दिवस सुचलं, मी त्याला म्हटलं तू इथं बसलायस ना, तो इथं बैस, म्हणजे इथून दरवाजा दिसत नव्हता. तो बसला अगदी लहान मुलासारखा आणि त्याला एकदम ती युक्ती वाटली. तो म्हणला छान झालं की दार नाही दिसलं तर मी नाही जाणार. छत्तीस वर्षाचा गृहस्थ, तो म्हणला दार नाही दिसलं तर मी नाही जाणार, खरंच जायचं नाही. मग थोड्या वेळाने मला म्हणाला की खिशात एक पन्नास रुपयाची नोट आहे आईनं दिलेली, म्हणजे बायको सोडून गेली आहे, मूल सोडून गेले, तर एक खिशात नोट आहे तेवढी काढून घ्या, मग तर मी मुळीच जायचा नाही. तर मला एकदम असं वाटलं की नाही, मी याला एका एका पायरीपर्यंत मदत केली ना, इथं बसू नकोस इथं बैस म्हटलं, माझ्याजवळ बस, दरवाजा दिसणार नाही, तेवढी मदत केली, तर पुढची मदत नाही मी करणार, ही त्याला त्याची निर्णायक शक्ती वापरायला हवी. मी त्याला म्हटलं तुला आता ही मदत नाही मी करणार, ती नोट तशीच ठेवायची पण बाहेर जायचं नाही, बसायचं तिथेच. तर तो तसा बसायला लागला आणि काही दिवस गेले आणि एक दिवस तो मला अचानक मुक्तांगणमध्ये दिसला. तो स्वतःहून दाखल झाला. तो म्हणाला मी स्वतःहून इथं आलोय. तर खरं तुम्हाला सांगू का, असं ब्रह्मानंद होणारे हे क्षण आहे की अरे तो आला आपल्या समोर, त्यानं निश्चय केला, पूर्ण गेलाय असं आपण समजलेला माणूस स्वतःला इतका उचलू शकतो. याचा अर्थ असा नाही की त्याची स्लीप होणार नाही, परंतु इथपर्यंतचा प्रवास झाला, दरवाजाला घाबरणाऱ्या माणसाचा इथपर्यंत प्रवास झाला. हा प्रवास फार फार चेतनादायी असतो. किंवा ह्यांच्या ज्या स्त्रिया पत्नी असतात ना, त्या कित्येकदा तुम्ही कधीही विचारलं ना काय कसं काय कशी आहेस तू, ते म्हणतात ठीक, हसत नाहीत, म्हणजे हसू येतच नाही, आलंच तर फक्त रडू येतं, आपल्याकडे बघितलं की फक्त रडू येतं, हसू येत नाही.
पण आपण प्रयत्न चालू ठेवतो. आपण म्हणतो तुला कधीतरी छान वाटणार आहे, कारण तुला तुझं आयुष्य आहे आणि तू ते छान जगणार आहेस. मग कधीतरी सहा आठ महिन्यांनी कशी आहेस? मस्त. <laughs> अशी एक माझी मुलगी, ती लहानच आहे, तर मी तिला म्हटलं अगं तू कसं काय मस्त म्हणालीस, कारण मला सवय झाली होती तोपर्यंत ठीकची. तर ती एकदम म्हणाली, तुम्ही गेले सहा महिने मला विचारता ना कशी आहेस कशी आहेस, तर तुम्हाला काय उत्तर हवंय हे मला माहिती आहे, पण आज ना मी येतानाच ठरवून आले की मी मस्त म्हणणार आणि हसणार. पण ती जेव्हा हसली ना तेव्हा ते ठरवलेलं हसू नव्हतं, तिला एकदम आतून माझ्याकडे बघून हसू आलं. तर हे मला कामाच्या टप सगळ्या त्या प्रवासाच्या टप्प्यातले अतिशय महत्वाचे क्षण वाटतात. मला हे आवर्जून आपल्याला सांगावंसं वाटतं की यश किंवा अपयश हे लौकिक अर्थाने मोजू नका. यश किंवा अपयश हे कुठल्याही पारड्यात कधीही घालता येत नाही, ते लौकिक अर्थात नसतं. ते तुम्हाला ज्या आतमधून हे समजलं ना की ती ठीक म्हणायचे मस्त म्हणाली, तो इकडे बसला आणि त्याची भीती गेली, तो म्हणाला की मैं रोऊंगा नहीं और रुलाऊंगा भी नहीं. हे जे ब्युटिफुल मोमेंट्स येतात ते तुम्हाला नेहमी शिकवतात की life is beautiful, very very beautiful.